राज्यात 23 नोव्हेंबर रोजी निवडणूक निकाल जाहीर झाले आणि महायुतीला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळाले. महायुती लाडक्या बहिणीच्या जोरावरच सत्तेत आली असं म्हणणं वावगं ठरणार नाही. राज्यामध्ये निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जाहीर केली होती आणि या योजनेची अंमलबजावणी अगदी तीव्र गतीने करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. पण निवडणुकीच्या प्रचार सभेदरम्यान महायुती सरकारने आपले वचननामे जाहीर केले. याच वचननाम्यात आम्ही जर सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ असं आश्वासन देण्यात आलं होतं. प्रचार सभा दरम्यान पुढील हप्ता कधी मिळणार याचीही तारीख सांगण्यात आली होती. एका प्रचार सभेदरम्यान बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही डिसेंबर महिन्याचा पहिल्या हप्त्यात म्हणजेच 3 डिसेंबर ते 6 डिसेंबर दरम्यान सहाव्या हप्त्याचे वितरण करू असंही सांगितलं होतं. आता येणारा हप्ता हा 1500 रुपयाचा असेल की 2100 रुपयाचा असेल हेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भागवत आणि तुम्ही पाहताय योजना दूत. मंडळी, लाडक्या बहिणीचा येणारा हप्ता हा 2100 रुपयाचा असेल की 1500 रुपयाचा असेल या संदर्भात बऱ्याच माता भगिनी संभ्रमात आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता हा डिसेंबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये येणार आहे. आता शपथविधी झाल्यानंतर हा जो काही हप्ता आहे तो लगेच टाकण्यात येईल, कारण महायुती सरकारला पुन्हा सत्तेत बसण्याची संधी ही लाडक्या बहिणीमुळेच मिळाली आहे. पण येणारा हप्ता हा 1500 रुपयाचाच असेल. याचं कारण म्हणजे 28 जून रोजी राज्य शासनाने एक GR काढून राज्यात मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana राबवली आणि जुलै महिन्यापासून या योजनेचे 1500 रुपये महिना याप्रमाणे निधी वाटप चालू केला. या योजनेसाठी राज्य शासनाने काही बजेट ठरवले होते. ते बजेट म्हणजेच वार्षिक 46,000 कोटी रुपये इतकं होतं. हे बजेट एका वर्षाकरता म्हणजे मार्च 2025 पर्यंत ठरवण्यात आले होते. यावरून सरळ सरळ असं लक्षात येतं की मार्च 2025 पर्यंत येणारे लाडकी बहीण योजनेचे हप्ते ते 1500 रुपये इतकेच असतील. आता 2100 रुपये हा हप्ता कधीपासून मिळण्यास सुरुवात होईल हे सांगायचं झालं तर राज्य शासनाचं आर्थिक वर्ष 2025-26 चे जे काही आर्थिक बजेट सादर होईल या बजेटमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी निधीची तरतूद केली जाईल आणि नंतरच जे काही लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे 1500 रुपयावरून 2100 रुपयावर नेले जातील. याचा अंदाज सांगायचा झाला तर एप्रिल 2025 पासून लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे 2100 रुपये येऊ शकतात. तुर्तास तरी हे येणारे हप्ते 2025 मार्च पर्यंत 1500 रुपये इतकेच येतील. आणखी एक माता भगिनींसाठी महत्त्वाचं अपडेट आहे, ते म्हणजेच या योजनेमधून भरपूर महिला ह्या वगळण्यात आल्या आहेत. याचे कारण असे आहे की ज्या महिला संजय गांधी योजनेअंतर्गत शासनाचा लाभ उचलतात अशा महिला या लाडकी बहीण योजनेमधून अपात्र झाल्या आहेत. ज्या अपात्र महिला असतील त्यांना इथून पुढचे हप्ते हे येणार नाहीत. जरी या अगोदर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळाले असतील, तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल तरी सुद्धा तुम्हाला यापुढचे जे काही हप्ते असतील ते येणार नाहीत. तुम्ही जर संजय गांधी योजनेमध्ये पात्र असाल तर तुम्हाला इथून पुढचे हप्ते हे येणार नाहीत. ते हप्ते ते स्टेटस कसं चेक करायचं याचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर सविस्तर हा टाकण्यात आलेला आहे. तर ही तुम्हाला ते चेक करण्यासाठी जे काही तुमचं प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ज्या ठिकाणाहून तुम्ही फॉर्म भरला होता त्या ठिकाणी तुम्ही लॉग इन करायचं आहे. त्या ठिकाणावर तुम्हाला तुमच्या फॉर्मचं स्टेटस दिसेल, अप्रूव्ह आहे, रिजेक्ट आहे, पेंडिंग आहे किंवा जे काही तुमचं पेमेंट स्टेटस आहे ते तुम्हाला त्या ठिकाणावर पाहायला दिसेल. आणि आता जे काही गव्हर्नमेंटने त्यामध्ये एक ऑप्शन कॉलम त्यामध्ये ऍड केलेला आहे ते म्हणजे संजय गांधी. संजय गांधी योजनेखाली ज्या महिलेचं नो लिहून येत असेल त्या महिलांना काळजी करायचं कारण नाही, कारण त्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत. आणि ज्या महिलांना संजय गांधी योजनेखाली यस लिहून आलेला आहे अशा महिला या लाडकी बहीण योजनेमधून ह्या वगळल्या गेल्या आहेत, त्या अपात्र झाल्या आहेत, त्याला इथून पुढचे हप्ते हे येणार नाहीत. पुन्हा पुन्हा लक्षात घ्या की ज्या महिला संजय गांधी योजनेच्या जो कॉलम आहे त्यामध्ये जर यस लिहून येत असेल तर ह्या महिला ज्या काही आहेत मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana यामधून अपात्र ठरलेल्या आहेत. या महिलांना पुढचा येणारा जो काही हप्ता असेल तो येणार नाही. आता जे काही येणारा हप्ता असेल तर मुख्यमंत्री यांचा शपथविधी झाल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल की आम्ही हप्ता कधी टाकू. प्रचार सभा दरम्यान त्यांनी सांगितलं होतं की आम्ही जे काही हप्ते आहेत तर ते डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यात किंवा दुसऱ्या हप्त्यात तुम्हाला टाकू. आता ते कितपत खरं होणार आहे किंवा नाही याचा आपण आता येणाऱ्या काळामध्ये पाहणारच आहोत. परंतु आता जे काही येणारा हप्ता असेल तो 2100 रुपयाचा नसून हा 1500 रुपयाचाच असेल, हेच एवढं प्राथमिक अंदाजावरून सांगता येतं. जर मग त्यांनी मध्यस्थी करून जर काही सूचना दिल्यात की बाबा 2100 रुपयाचा तुम्ही हप्ता टाका, असं जर झालं तर कदाचित तुम्हाला 2100 रुपये येऊ शकतो. परंतु सध्या तर असं म्हणायला हरकत नाही की येणारा हप्ता जो काही असेल तो कितीही येऊ, तुम्हाला केव्हाही येऊ, तो 2100 रुपयाचा नसून हा 1500 रुपयाचाच असेल. एवढंच या व्हिडिओमधून सांगायचं होतं. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या योजना दूत या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही आपल्या चॅनलवर नवनवीन असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या जी काही माहिती आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवली जाईल. धन्यवाद.